नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक मोठी बातमी, एक गौप्यस्फोट करणारी बातमी सांगणार आहे. खरं तर या बातमीबद्दल मी माझ्या सहकाऱ्यांच्या बरोबर ऑफिसमध्ये आम्ही डिस्कस करत होतो आणि मी असं म्हणालो की एक गौप्यस्फोट करणारी बातमी आहे जी आज आपण लोकांना सांगायची आहे. आणि तेवढ्यात टीव्हीवर एका माध्यमाने ही बातमी दिली, म्हणून मी लक्षपूर्वक बघितलं, पण ती बातमी अशी होती जी मी सांगणार आहे त्याच्यामध्ये थोडीशी कमतरता आहे त्या बातमीमध्ये, म्हणून मला थोडासा दिलासाही वाटला की आपण जे गौप्यस्फोट करणार आहोत तो याच्याही पेक्षा वेगळा आहे, याच्याही पेक्षा मोठा आहे. गौप्यस्फोट काय आहे ते मी तुम्हाला आधी सांगतो. मुद्दा हा आहे की मुख्यमंत्री devendrafadnavis हे गेले 2 दिवस दिल्लीमध्ये आहेत. आता दिल्लीमध्ये ते अनेक भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत, पण त्यामध्ये आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज त्यांची आणि अमित शहांची तब्बल 25 मिनिटं चर्चा झालेली आहे. आता या दोघांमध्ये काय चर्चा झाली याची खरं तर महाराष्ट्राचं सगळं लक्ष या चर्चेकडे लागलेलं आहे, कारण सगळ्यांनाच माहिती आहे, संजय राऊतसुद्धा वारंवार सांगतायत की महाराष्ट्रामधले जवळपास 7 ते 8 मंत्री यांना डच्चू मिळणार आहे. त्या दृष्टीनं खरं तर या भेटीकडे बघितलं जात आहे, पण आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार मी एवढं नक्की सांगू शकीन की 4 मंत्री तरी असे आहेत की ते फडणवीसांच्या रडारवर आहेत. त्या संदर्भामध्ये त्यांनी तिकडे माहिती पोहोचवलेली आहे आणि बहुतेक 4 मंत्र्यांना तरी डच्चू मिळू शकतो अशी आपल्याकडे माहिती आहे. आता तुम्ही म्हणाल ही माहिती तर सगळीकडे आलेली आहे, तुम्ही काय असा गौप्यस्फोट करताय? आता म्हणून तर दुसरी बातमी जी आहे ती गौप्यस्फोटाची आहे. याही बातमीवर आपण सविस्तर बोलूच यात, पण गौप्यस्फोटाची बातमी अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी प्रदेशाध्यक्ष, लक्षात घ्या, त्यानंतर शरद पवारांचे अत्यंत जवळचे विश्वासू समजले जाणारे आणि ज्यांनी नुकतंच राष्ट्रवादीच्या एका कार्यक्रमामध्ये असं शरद पवारांच्या समोर जाहीर केलं होतं की मला आता या पदातनं मुक्त करा, त्यानंतर त्यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला, तो काही दिवसांनी मंजूरही करण्यात आला आणि तिथे दुसरे प्रदेशाध्यक्ष माझ्या मते शशिकांत शिंदे हे सुद्धा शरद पवारांच्या अत्यंत जवळचे, अत्यंत विश्वासू असे प्रदेशाध्यक्ष झाले. पण jayantpatil हे प्रदेशाध्यक्ष पदावरनं त्यांनी एकतर त्यांचा कार्यकाळही पूर्ण झालेला होता, त्याच्या पुढे त्यांचे सगळा कार्यकाळ लांबत गेलेला होता, पण jayantpatil हे प्रदेशाध्यक्ष पदावरून दूर झाले स्वतःहून आणि आता तिथे नवीन प्रदेशाध्यक्ष आलेले आहेत. पण जयंत पाटलांच्या बाबतीमध्ये अगदी पहिल्यापासूनच jayantpatil हे भाजपामध्ये जाणार का, jayantpatil हे राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये जाणार का, याच्या चर्चा सगळ्या जोर धरू लागलेल्या असतानाच याचं खंडन जयंत पाटलांनी वारंवार केलं की मी काही शरद पवारांना सोडून जाणार नाही आहे, पण जयंत पाटलांच्या मनामध्ये काहीतरी नक्की चालू आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आणि आता मी जी तुम्हाला बातमी देणार आहे ती हीच देणार आहे की काल फडणवीस 2 दिवस दिल्लीमध्ये होते, ते बैठका घेत होते. आज अमित शहांबरोबर त्यांची बैठक झालेली आहे आणि त्याच दरम्यान कालपासून jayantpatil सुद्धा दिल्लीमध्ये आहेत. ते एका कार्यक्रमाच्या निमित्ताने दिल्लीमध्ये गेलेले आहेत. त्यांनी त्या संदर्भात सांगितलं सुद्धा की मी माझ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी आलेलो होतो, पण आपल्याकडे जी माहिती मिळतीये ती अशी आहे की jayantpatil आणि भाजपाचे काही महत्त्वाचे नेते यांचीही भेट झालेली आहे आणि त्याही पलीकडे जाऊन jayantpatil आणि devendrafadnavis यांची भेट झाली आहे. तब्बल काही मिनिटं या दोघांमध्ये चर्चा झालेली आहे आणि त्यामुळेच ही सगळ्यात मोठी बातमी किंवा गौप्यस्फोट करणारी बातमी आहे. आता तुम्ही म्हणाल गौप्यस्फोट काय आहे याच्यामध्ये? गौप्यस्फोट हाच आहे की jayantpatil हे भाजपमध्ये येऊ शकणार आहेत. तुम्ही हे वाक्य अगदी अंडरलाईन करून ठेवा की jayantpatil हे भाजपमध्ये येऊ शकणार आहेत, याच्या चर्चाही होत्या आणि कदाचित आता या दिल्लीच्या त्यांच्या वारीनंतर, दिल्ली भेटीनंतर आता या हालचालींना वेग येऊ शकतो. माझ्या अंदाजानुसार 25 जुलै नंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठे बदल होणार आहेत. एक तर मंत्रिमंडळामध्ये बदल होणार आहेत, त्याचप्रमाणे काही पक्षांमधले काही आमदार सुद्धा फुटू शकणार आहेत अशीही माहिती आहे. पण त्याहीपेक्षा मोठी माहिती म्हणजे हीच की jayantpatil हे भाजपमध्ये प्रवेश करू शकणार आहेत आणि त्या संदर्भामध्ये या भेटीगाठी होत्या का या दृष्टीनं बघणं फार महत्त्वाचं आहे. आता एक लक्षात घ्या, devendrafadnavis दिल्लीमध्ये गेले. सध्या महाराष्ट्रामध्ये जे 7 ते 8 मंत्री आहेत, आता या मंत्रींची नावं तुम्हालाही माहिती आहेत, मग त्याच्यामध्ये संजय शिरसाट आहेत, संजय गायकवाड आहेत, संदीपान भुमरे आहेत, इकडे आपले कोकणातले जे मंत्री आहेत शिंदे सेने गटातले, त्यांच्याकडेही एक संशय, म्हणजे ते सध्या त्यांच्या आईच्या नावाने जो बार आहे या बार प्रकरणामुळे ते सुद्धा वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत. असे अनेक मंत्री आहेत. आता हे मंत्री केवळ शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीतलेच आहेत असं समजू नका. त्यातून सगळ्यात महत्त्वाचं नाव राहिलं असते म्हणजे माणिकराव कोकाटे. माणिकराव कोकाट्यांची तर टांगती तलवार आहेच. माणिकराव कोकाट्यांचं मंत्रीपद हे जवळपास जाऊ शकतच आहे अशी परिस्थिती आहे. पण त्याचबरोबर भाजपमधले सुद्धा 2 मंत्री असे आहेत की त्यांच्या डोक्यावर मंत्रीपद जाण्याची टांगती तलवार आहे.
ही नावं जर मी तुम्हाला सांगितली तर त्याच्यावरही तुमचा विश्वास बसणार नाही, पण गिरीश महाजन हे त्यातलं एक महत्त्वाचं नाव आणि दुसरं नाव नितेश राणे. या दोघांच्या नावाची देखील चर्चा आहे की या दोघांपैकी कुणाला तरी डच्चू निश्चित मिळू शकतो. आता हे काय सगळं प्रकरण आहे, त्याच्यामध्ये कोण कोण आहेत, मी जसं तुम्हाला म्हणलं या 7 ते 8 मंत्र्यांमध्ये भरत गोगावले आहेत, संजय शिरसाट आहेत, योगेश कदम, जे मी मगाशी नाव घेतलं ते योगेश कदम, दादा भुसे, गिरीश महाजन, झिरवळ, त्याच्यानंतर नितेश राणे या मंत्र्यांच्या बाबतीमध्ये आज अमित शहांबरोबर देवेंद्र फडणवीसांची भेट झालेली आहे. यातले अगदी जवळपास सगळेच नाही, पण आपण काही नावांचा विचार करूयात. भरत गोगावलेंच्या बाबतीमध्ये ही शक्यता जास्त का वाटते तेही सांगतो. एक तर पालकमंत्री पदावरनं जो तिढा या राज्यामध्ये गेले 6 महिने राहिलेला आहे याला कारण भरत गोगावले आहेत असं म्हटलं जात आहे. भरत गोगावले इतकं अडून राहिलेले आहेत पालकमंत्री पदाच्या बाबतीमध्ये. खरं तर त्यांना मंत्रीपद मिळालं नव्हतं आधीच्या सरकारमध्ये, पण यावेळेला त्यांना मंत्रीपद दिलं गेलं होतं, तरी पालकमंत्री पदासाठी ते अडून राहिले. एवढंच नाही तर यासाठी त्यांनी आपल्याच पक्षातल्या काही आमदारांचं एक लॉबिंग तयार केलं सरकारवर प्रेशर आणण्यासाठी, असंही बोललं जातंय, जे की भाजपच्या पक्षशिस्तीमध्ये किंवा भाजपच्या देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये अशा पद्धतीच्या गोष्टींना फार स्थान नसतं. त्यामुळे भरत गोगावलेंचं एक नाव आघाडीवर आहे. संजय शिरसाटांच्या बाबतीत तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, संजय शिरसाट ते म्हणतात की मी माझ्या घरी होतो, तिथं ती पैशांनी भरलेली बॅग सापडलेली आहे. त्याचबरोबर आपण एक बघितलेलं आहे की यापूर्वीसुद्धा पैशाच्या बॅगेची एका हॉस्टेलमध्ये, एका गेस्ट हाऊसमध्ये, सरकारी गेस्ट हाऊसमध्ये पैशांनी भरलेली बॅग ही सापडलेली होती आणि त्या बाबतीमध्ये देखील आरोप झालेले होते. म्हणजे सध्या राज्यामध्ये ही स्थिती आहे की लाडकी बहीण योजनेला द्यायला पैसे नाही आहेत, ते कमी पडतायत. इथं कंत्राटदार जे कालच आपण बघितलं, कालचीच बातमी आहे की एका कंत्राटदारांनी आपले सरकारकडनं पैसे आले नाहीत त्यामुळे त्यांनी आत्महत्या केलेली आहे. अशी सगळी राज्यामधली आर्थिक स्थिती आपण बघतो आणि हे एकीकडे चित्र असताना संजय शिरसाट असतील किंवा हे सगळे जे मंत्री आहेत यांच्याकडे पैशांच्या बॅगा सापडतायत, हा जो विरोधाभास सरकारमध्ये बघायला मिळतोय तो कुठेतरी सरकारची इमेज ला धक्का लागणारा आहे आणि त्यामुळे आता देवेंद्र फडणवीसांनी हे अत्यंत मनावर घेतलेलं आहे. एक लक्षात घ्या, जेव्हापासून देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून पहिल्याच दिवसापासून ते हे काळजी घेण्याचा प्रयत्न करतायत की सरकारच्या इमेजला कुठेही तडा जाऊ नये. पण पहिल्याच महिन्यामध्ये, 1.5 महिन्यामध्ये आपण बघितलं धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा लागला, कारण बीडमधलं संतोष देशमुख हत्या प्रकरण, त्यामध्ये वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडचे धनंजय मुंडेंबरोबर असलेले संबंध, त्यामुळे पहिला राजीनामा हा 1.5 महिन्यातच आला की जिथे कुठेतरी सरकार हे डॅमेज झालेलं आपल्याला बघायला मिळालं. त्यानंतर वेगवेगळे इन्फ्रास्ट्रक्चर असतील, जलसंधारणाचं काम असेल, या माध्यमातून devendrafadnavis राज्यामध्ये चांगली कामं करू पाहतायत की लोकांच्या मनातला जो विश्वास आहे हा टिकला पाहिजे. परंतु गेल्या 3 महिन्यामध्ये आपण बघितलं, ज्या मंत्र्यांची आपण नावं घेतलेली आहेत या मंत्र्यांच्यामुळे सरकारच्या प्रतिमेला कुठेतरी डागाळलेपण आलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीसांना हे डागाळलेपण नको आहे, कारण पुढच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांचं नाव हे दिल्लीच्या वर्तुळामध्ये आता चर्चेला जात आहे. कदाचित त्यांना एक मोठं पदाचं मंत्रिपद दिल्लीमध्ये मिळू शकतं. एवढंच नाही तर RSS सारखी संघटना जी आहे, संघ जो आहे तो देवेंद्र फडणवीसांचं नाव हे पंतप्रधानपदी बघू पाहतोय. अशी सगळी स्थिती असताना मुख्यमंत्री म्हणून एक तर देवेंद्र फडणवीसांची इमेज आणि देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये जे सरकार चालू आहे या सरकारची इमेज सांभाळण्याचं काम हे देवेंद्र फडणवीसांना करायचं आहे. पण दुसरीकडे आज शिवसेनेतले हे मंत्री असतील किंवा अजित पवार गटातले मंत्री असतील, हे कुठेतरी अशा पद्धतीची विधानं करतायत की ज्यामुळे सरकारची इमेजला तडा जाऊ शकतोय. त्याच्यामध्ये आज आपण बघितलं की माणिकराव कोकाटे आहेत. माणिकराव कोकाटे हे एका म्हणजे कृषी खात्यासारखं अत्यंत महत्त्वाचं खातं कोकाट्यांकडे असताना कोकाट्यांनी जी विधानं केलेली आहेत हे अत्यंत आक्षेपार्ह विधानं केलेली आहेत की ज्याला कोणीही क्षमा करू शकत नाही. आज विरोधी पक्षसुद्धा कोकाट्यांवर तुटून पडलेला आहे आणि त्यातच सभागृहामध्ये अधिवेशन चालू आहे, महत्त्वाचं चर्चा चालू आहे, अशा वेळेला कोकाटे रमी खेळतायत. हे चित्र जेव्हा महाराष्ट्राने पाहिलं तेव्हा महाराष्ट्राचा संताप झाला आणि या सगळ्यांना मुद्द्यांना घेऊन फडणवीसांनी एवढं निश्चित ठरवलंय की आता तो मंत्री कुठल्याही पक्षातला असू देत, उद्या शिवसेनेतले 3-4 मंत्री जरी गेले, त्यातून शिवसेना नाराज झाली, एकनाथ शिंदे नाराज झाले तरी चालेल, अजित पवार नाराज झाले तरीही चालेल. एक लक्षात घ्या, अगदी या दोघांनी सुद्धा आज सरकारमधनं बाहेर पडायचं ठरवलं तरी भाजपला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही, कारण मुळामध्ये भाजपकडे 135 आमदारांची संख्या आहे. पुढचे 8-10 आमदार जमवणं हे भाजपला अशक्य नाही, परंतु सरकारची इमेज सांभाळणं आज हे सगळ्यात मोठा लक्ष हे देवेंद्र फडणवीसांच्या समोर आहे. एकीकडे आपण विकासाचा वेग वाढवण्याचा प्रयत्न करतोय, पण कुठेतरी हे मंत्री चुकीची विधानं करून किंवा चुकीची कृत्य करून या सगळ्या वेगाला खीळ घालण्याचा प्रयत्न करतायत. आणि आज त्याच्यामध्ये गिरीश महाजनांसारखं भाजपमधला मंत्री जो देवेंद्र फडणवीसांच्या अत्यंत जवळचा मंत्री मानला जातो, आज या सगळ्या हनी ट्रॅपच्या प्रकरणामध्ये गिरीश महाजनांचं नाव येत आहे, जे की भाजपला परवडणारं नाही. त्यामुळे गिरीश महाजनांवर सुद्धा टांगती तलवार आहे. आणि त्याचबरोबर नितेश राणेंचं त्यांच्याकडे मत्स्य खातं आहे. खात्याच्या बाबतीमध्ये म्हणाल तर त्यांचं काम चांगलं चालू आहे, पण नितेश राणे मधल्या काळामध्ये ज्या पद्धतीनं वक्तव्य नितेश राणेंनी केलेलं आहे, अगदी देवेंद्र फडणवीसांना सुद्धा त्यांना आवरावं लागलं. संघाने सुद्धा नितेश राणेंच्या वक्तव्यावर बोट ठेवलं. अशा पद्धतीच्या कृती घडल्या, त्यामुळे नितेश राणेंचं नाव सुद्धा आत्ताच्या चर्चेमध्ये आहे. हे सगळं जर आपण बघितलं तर एकीकडे हे सगळं चित्र आहे आणि दुसरीकडे जी सगळ्यात मी महत्त्वाची बातमी तुम्हाला जी दिली आहे ती म्हणजे अनेक दिवसांपासून जयंत पाटलांचं नाव हे चर्चेमध्ये होतं. आज तर दिल्लीमध्ये jayantpatil सुद्धा आहेत, devendrafadnavis सुद्धा आहेत आणि यांच्यामध्ये तर या दोघांमध्ये सुद्धा भेट झालेली आहे, हेही आपल्याला अगदी खात्रीलायक समजतंय. आणि त्याचप्रमाणे jayantpatil यांच्या काही भाजपच्या महत्त्वाच्या नेत्यांच्या देखील भेटी झाल्याचं समजतंय. यातून काय अर्थ लावायचा, यातून आपण काय अर्थ काढायचा, तर अर्थ एवढाच काढू शकतो, अजूनही देवेंद्र फडणवीसांनी स्वतःजवळ जी खाती ठेवलेली आहेत त्यामध्ये ऊर्जा खातं हे अत्यंत महत्त्वाचं खातं देवेंद्र फडणवीसांकडे आहे. कारण जर उद्या जयंत पाटलांना आपल्याकडे जर घ्यायचं असेल तर जयंत पाटलांची सिनियरिटी बघता त्यांना अत्यंत महत्त्वाचं खातं देणं हे क्रमप्राप्त आहे. त्यामुळे एक तर त्यांच्याकडे ऊर्जा खातं हे दिलं जाऊ शकतं किंवा एकूणच या राज्याला जो सक्षम, जो चांगला, संवेदनशील किंवा एक चांगल्या पद्धतीचा निर्णय घेणारा कृषी मंत्री अजूनही लाभलेला नाही. आपण बघितलं याआधी धनंजय मुंडे कृषी मंत्री होते, ते वादात सापडले. अब्दुल सत्तार कृषी मंत्री होते, ते वादाच्या भोवऱ्यात आले आणि आता माणिकराव कोकाट्यांच्या रूपाने सुद्धा एक वाद उभा राहिलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या हिताचं काम करणारा कृषी मंत्री या राज्याला आत्तापर्यंत लाभलेला नाही. त्यामुळे याही बाबतीमध्ये जयंत पाटलांसारखा जर का एक सिनियर नेता हा आपल्याकडे आला तर कृषी खात्याचा विचार होऊ शकतो, ऊर्जा खात्याचा विचार होऊ शकतो, कदाचित दोन्ही खात्यांची जबाबदारी ही जयंत पाटलांकडे दिली जाऊ शकते, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे. दिल्लीच्या राजकीय वर्तुळामध्ये सुद्धा jayantpatil आणि devendrafadnavis यांच्या भेटीची चर्चा सुरू झाली आहे. अनेक अर्थ, अन्वयार्थ, अनेक तर्क लावले जात आहेत आणि आता मात्र पुढच्या खरंच टप्प्यामध्ये काय घडणार आहे हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. 25 जुलै असं बोललं जात आहे. 25 जुलै नंतर एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, मंत्रिमंडळामध्ये मोठे फेरबदल होऊ शकतात. कारण आतापर्यंत ज्या घटना घडलेल्या आहेत ते म्हणजे गोपीचंद पडळकर वर्सेस जितेंद्र आव्हाड ही घटना घडली, जयंत गायकवाडांच्या कॅन्टीन व्यवस्थापकाला मारहाण करण्याची घटना घडली, सूरज चव्हाण वर्सेस छावाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते मारहाणीचं प्रकरण घडलं, प्रवीण गायकवाडांना काळं फासण्यात आलं भाजपच्या काही कार्यकर्त्यांकडून. त्याचप्रमाणे आपण बघतोय की कंत्राटदारांनी काल परवामध्येच केलेली आत्महत्या, हे सगळे मुद्दे जे आहेत ते आज महायुती सरकारला त्यांच्या प्रतिमेला तडा देणारे मुद्दे आहेत. त्यामुळे येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये मंत्रिमंडळामध्ये खूप मोठे बदल होऊ शकतात. आता यामध्ये जसं मी कोण जाऊ शकेल याच्याबद्दल बोललोय, तर याच्यामध्ये संधीसुद्धा कुणाला मिळेल. एक तर काही नवीन चेहरे, स्वच्छ ज्याला म्हणतो आपण स्वच्छ कारकिर्दीतले चेहरे हे समोर आणले जातील. पण त्याचबरोबर सुधीर मुनगंटीवार हे भाजपाचे आहेत, अत्यंत स्वच्छ चारित्र्याचे किंवा स्वच्छ कारभाराचे. एक दोन त्यांची विधानं सोडली तर सुधीर मुनगंटीवारांवर कोणताही डाग नाही आहे. त्या सुधीर मुनगंटीवारांना पुन्हा एकदा मोठं खातं त्यांच्याकडे दिलं जाऊ शकतं. एक तर ते होऊ शकतं किंवा विधानसभा अध्यक्षपद जे आहे हे त्यांच्याकडे दिलं जाऊ शकतं आणि राहुल नार्वेकरांना विधानसभा अध्यक्षपदावरून त्यांना तिकडनं हलवून त्यांना एखादं मंत्रिपद चांगलं दिलं जाऊ शकतं. अशा दोन्हीच्या बाबतीमध्ये चर्चा आहे. नेमकं काय होईल हे येणारा काळ सांगणार आहे. पण 25 जुलै नंतर राज्याच्या राजकारणामध्ये मोठे बदल आणि अनपेक्षित धक्के देणारे बदल हे आपल्याला बघायला मिळतील हे मात्र निश्चित. त्यामुळे jayantpatil आता पुढच्या काळात काय निर्णय घेत आहेत, जयंत पाटलांची यापुढची विधानं काय असणार आहेत, जयंत पाटलांची बॉडी लँग्वेज कशी असणार आहे हेच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायचं आहे. कारण jayantpatil कदाचित नाही, अशीच माहिती मिळते की jayantpatil हे भाजपामध्ये जाण्याच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह आहेत, उत्सुक आहेत. याची कारणंसुद्धा अनेक आहेत, त्याच्या बाबतीत आपण नंतर बोलूच यात. पण आजच्या महत्त्वाच्या बातमीचा गौप्यस्फोट मी तुमच्या समोर केलेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा. या बाबतीत तुमची देखील काही मतं असतील तर ती आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.